जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. रुपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन. देह भाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला. कळोनेदी सुख दुःख, तान हरपली भूक. देह भाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला. तुका म्हणे नव्हे परती, तुझ्या दर्शने मागुती. देह भाव हरपला, तुझ पाहता विठ्ठला. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा रूपपर. आणि तुकोबाराय ते असं म्हणतात की पहिल्या चरणात रूपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन, की माझे जे डोळे आहेत ते तुझ्या रूपामध्ये स्थिर झालेले आहेत. तुला पाहिलं आणि ते स्थिर झालेले आहेत. कारण की तुझं रूप आणि स्वरूप हे सारखंच आहे. भगवंताचं रूप आणि स्वरूप, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. स्वरूप म्हणजे नाम, रूप म्हणजे भगवंत हा जसा नटलेला आहे किंवा जे तत्वाने भरलेलं आहे ते तत्व म्हणजे रूप. रूपी जडले लोचन, आणि त्या माझे डोळे तुझ्या रूपाच्या ठिकाणी स्थिर झाल्यामुळे त्या मनावरती कोणता परिणाम झाला, तर तुकोबाराय म्हणतात तुझ्या चरणी, तुझ्या पायी, पायी स्थिरावले मन, तुझ्या पायाजवळ माझं मन स्थिर झालं. आता आपल्याला आपल्या वेगवेगळे पंच कर्मेंद्रिय आणि पंच ज्ञान इंद्रिय आहेत. आता पंच ज्ञान इंद्रियामध्ये सगळ्यात जास्त ज्ञान आपल्याला होतं ते डोळ्यांतर्फे होतं. आणि म्हणून जर ह्या सर्व इंद्रियांना जर आपल्याला आटोक्यात ठेवायचं असेल तर मनाने जर केलं, मनाला वाटलं तरच होऊ शकतं, नाहीतर होऊ शकत नाही. आणि म्हणून तुकोबारायांनी काय केलं की त्या डोळ्यांनीच त्याचं रूप साठवलं आणि ते साठवल्यामुळे ते मन त्याच्या भगवंताच्या चरणी स्थित झालं. पायी स्थिरावले मन. आता त्या पायी भगवंताच्या ठिकाणी मन स्थिर झाल्यामुळे काय झालं, जो देहभाव होता तो हरपला. मी कोण आहे, मी देह आहे, हा भाव हरपला, म्हणजे तो संपुष्टात आला. देहभाव हरपला तुझं पाहता विठ्ठला, म्हणजे तुला मी पाहिलं आणि त्या पाहिलं त्याच्यामुळे काय झालं की माझ्यातला जो देहभाव होता तो हरपला आणि आता तू आणि मी हे एकच, देव आणि भक्त तुझा नाही विचार. आणि हा वेगळा विचार नाही आहे, इकडे समत्व झालेलं आहे, इकडे द्वैत अद्वैत सगळं निरसन झालेलं आहे, म्हणजे एकरूप झालेलं आहे. तू वेगळा आणि मी वेगळा, अद्वैत नाही, द्वैत. आणि असं झाल्यामुळे तुकोबाराय तिसऱ्या चरणात म्हणतात, कळो नेदी सुख दुःख तान हरपली भूक, की मला आता सुख आणि दुःख हे समान वाटतायत, की बाबा सुख आणि दुःख ह्या सुखामध्ये मला काही फरक पडत नाही किंवा दुःखामध्येही मला काही फरक पडत नाही, आता मला ते समान वाटायला लागलेत. कळो नेदी सुख दुःख म्हणजे सुखाने सुद्धा मी जास्त प्रसन्न किंवा जास्त अति होत नाहीये किंवा दुःखाने सुद्धा मी कसा लाचार होत नाहीये. कळोनेदी सुख दुःख, तहान हरपली भूक. एवढंच नव्हे तर माझी भूक आणि तहान हेही काय झालंय, संपुष्टात आले आहे. तहान हरपली भूक, ती हरपून गेलेली आहे. आणि म्हणून आता मी हा मी राहिलेला नसून मी भगवंता हा तू झालेला आहेस. आणि त्याच्यामुळे तुकोबाराय काय म्हणतात शेवटच्या चरणामध्ये, तुका म्हणे नव्हे परती, की आता मला परत प्रपंचात जावंसं वाटत नाही, माझं मन प्रपंचाकडे जात नाहीये. तुका म्हणे नव्हे परती, तुझ्या दर्शने मागुती. आता फक्त मला तुझ्या दर्शनाचीच ओढ लागलेली आहे आणि आता म्हणून सतत तुला तसं पाहावत राहावंसं वाटतंय आणि तुला त्या मनामध्ये भरून ठेवावंसं वाटतंय. आणि परत त्या मायेकडे जाणं आता तिथे संपुष्टात, म्हणजे मायेवरती माझ्या मनाने विजय प्राप्त केलेला आहे. तुका म्हणे नव्हे परती, परत आता त्या प्रपंचात संसारात जाणं नाही अशी माझ्या मनाची अवस्था झालेली आहे. आणि अशीच ती अवस्था जी आहे ती भगवंता तू स्थिर ठेव तुझ्या पायाजवळ. आणि तसं केल्याने काय होईल तर मला तुझं जे नाम आहे त्या नामाशी मला दृढ राहता येईल आणि ते नाम मला माझ्या अंतरी चांगलं साठवता येईल. आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की जे तुझं रूप आणि स्वरूप आहे त्या स्वरूपालाच माझ्या ठिकाणी स्थिर कर आणि माझ्या मनाला एकाग्र करून तुझ्या चरणी स्थित ठेव. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.